पिक्चरमधलं ते स्टेटस आहे, त्यामध्ये असं म्हटलं की पेशव्यांनी मराठ्यांचं साम्राज्य इंग्रजांना विकलं, पुन्हा एकदा त्यांनी ब्राह्मण समाजाला डिवचलंय, कसं पाहता?
एक गोष्ट अशी आहे की विशेषतः कोकणाचा जो इतिहास आहे हा सामाजिक ऐक्याचा इतिहास आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की असं काही शेवटी भास्करराव हे एक ज्येष्ठ नेते आहेत, तर त्यांनी याचा पुनर्विचार करावा आणि सामाजिक ऐक्य कसंच व्यवस्थित राहील कोकणातलं याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे.
भाई पाहायला गेलं तर मुंबई गोवा महामार्गावरून चाकरमाने अवघ्या काही दिवसांमध्ये दाखल होणार आहेत, मात्र त्याची दुरावस्था झालेली आहे आणि याच संदर्भात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. काय कसं पाहता?
हे बघा, ते सुद्धा सत्तेमध्ये होते 2.5 वर्ष. शेवटी कोकणाचा जो हायवेचा प्रश्न आहे हा काही तांत्रिक मुद्द्यामुळे प्रलंबित आहे. विशेषतः ज्या एजन्सीज रायगड डिस्ट्रिक्टमध्ये नेमल्या गेल्या त्यांना खरं तर त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी शासनाने मदतसुद्धा केली. स्वतः गडकरी साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं होतं. प्रसंगी ॲडव्हान्ससुद्धा देण्याची तयारी दाखवली. म्हणजे असं कधीही झालेलं नाही आहे की सरकारने दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळे मागे राहिलं. त्याला काही तांत्रिक मुद्दे कारणीभूत आहेत आणि हे तांत्रिक मुद्दे निश्चितपणे दूर झाले पाहिजेत. त्याच्यासाठी प्रयत्नसुद्धा चालू आहेत. आत्ताच मी गडकरी साहेबांशी मगाशी माझं बोलणं करून दिलेलं होतं आणि गडकरी साहेबांचं म्हणणं होतं की येत्या 3 महिन्यामध्ये आम्ही हे पूर्ण करू. शेवटी गडकरी साहेबांनी एवढं संपूर्ण भारताचा कायापालट केला, परंतु ते सुद्धा त्यांनासुद्धा असं वाटत होतं की माझ्याकडून एकच हे राहावा, हे त्यांनासुद्धा ह्याची खंत आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे. तर 3 महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल याची मला खात्री आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका पाहता अजित पवार गटाच्या
आणि दुसरं एक मला सांगायचं आहे बघा, मी काय स्वतः तंत्रज्ञ नाही, परंतु ज्यावेळेला कोकण रेल्वेची निर्मिती झाली त्यावेळेला मोठ्या प्रमाणात बोगदेसुद्धा करायला लागले कोकणामध्ये येण्यासाठी. आणि ज्यावेळेला आपण हिल कटिंग करतो त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये दरडीसुद्धा कोसळल्या गेल्या काही दिवसांमध्ये, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळेच एकंदरीतच आपल्याला या प्रश्नाकडे वेगळ्या तऱ्हेने बघायला लागेल, कारण ज्या पद्धतीने रत्नागिरी जिल्हा आपल्याला त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातून मार्ग काढायला लागतो, तर संपूर्ण डोंगराळ असाच हा प्रदेश आहे आणि त्याच्यामुळे झालेलं कोणाला आम्हालासुद्धा वाटतं की वेळेत झालं पाहिजे. मी स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. रस्त्याचं काम सुरू करताना किती टीका होती मला माहिती आहे. अगदी माझ्यावर व्यंगचित्रसुद्धा काढली लोकांनी, म्हणजे विरोधकांनी, पण तो रस्ताच तयार होऊन आता जवळजवळ 8-9 वर्ष झाली. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने सिंधुदुर्गमध्ये ॲक्विजिशन पूर्ण केलं आणि ज्या पद्धतीने काम पूर्ण करून घेतलं, परंतु त्याच्यानंतरसुद्धा काही काळ अडचणी आलेल्याच आहेत, त्या नाकारता येणार नाहीत. काही वेळेला पूल खचण्याचे प्रकार झालेले आहेत आणि त्याच्यामुळे एकंदरीतच कोकणामध्ये कोकण रेल्वे हा एक चमत्कार होता, परंतु तसा चमत्कार घडवण्यासाठी तेवढेच तांत्रिक कौशल्यसुद्धा त्याच्यामध्ये पणाला लावायला लागलेलं आहे आणि ते त्याच्यामुळे जरी उशीर झालेला असला तरी हा कायमस्वरूपी टिकणारा रस्ता व्हावा असेच आम्हाला सगळ्यांना वाटतं.
आगामी स्थानिक निवडणुकांचा पाहता अजित पवार गटानं जबाबदारी जी आहे, म्हणजे अजित पवारांची जबाबदारी आहे ती नवाब मलिकांकडे दिलेली आहे आणि त्यांना प्रमुख केलेलं आहे या निवडणुकांसाठी.
बघा, दादांनी काय करावं ह्याच्यावर मी कॉमेंट करणं योग्य नाही. शेवटी त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, ते स्वतंत्र निर्णय घेऊ शकतात आणि त्यांनी विचार करून घेतलेला निर्णय असेल, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही कॉमेंट करणं योग्य होणार नाही.
भाई, राक्षसी बहुमतामुळे सरकारला जनतेचा विसर पडला आहे अशी टीका जी आहे ती विजय वडेट्टीवार यांनी केली आहे आणि कारण आनंदाचा शिधा जी योजना होती ती योजना आता बंद पडणार असे ते म्हणतात, काय सांगा?
नाही, एक गोष्ट अशी आहे की आपली जी महिलांसाठीची योजना आहे तीसुद्धा बंद पडणार असंच ते म्हणत होते, परंतु तसं काय घडलं नाही. आपण ही योजना अत्यंत सक्षमपणे महाराष्ट्र शासनाने चालवली आणि आजसुद्धा वेळेवर पैसे हे महाराष्ट्रातल्या महिलांना मिळत आहेत. आता आनंदाचा शिधा कुठल्या कुठल्या प्रसंगी द्यावा याचा निर्णय शासन घेत असतं. काही वेळेला आपण ते चतुर्थीच्या वेळेला देतो, काही वेळेला दिवाळीच्या वेळेला देतो, काही वेळेला आंबेडकर जयंतीच्या वेळेला आपण ते दिलेले होते आणि त्याच्यामुळे शासन जसा निर्णय घेतं त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी होत असते आणि त्याच्यामुळे पहिलं प्राधान्य हे आमचं महिलांच्या योजनेला आहे आणि त्याच्यामुळे ती योजना व्यवस्थित चालू आहे याचं आम्हाला समाधान आहे.
उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर टीका करताना विनायक राऊतांनी असं म्हटलंय, सरशी तिथे पारशी हा त्यांचा स्वभाव आहे, त्यामुळे ते येणाऱ्या काळात 20 ते 25 आमदार घेऊन देवाभाऊंच्या गटातही दिसतील.
हे विनाकारण कोणाला तरी चिडवायचं म्हणून ही स्टेटमेंट केली जातात, त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. आमचा पक्ष एक संघ आहे आणि तो एकनाथ शिंदे साहेबांच्याच पाठिंब्यावर उभा राहिला आहे. तेच आमचे एकमेव नेते आहेत आणि तेच आमचे नेते राहतील.
भाई, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंनी सरन्यायाधीश आहेत त्यांच्याकडे एक विनंती केली आहे की लोकशाही मरते त्याला पाणी द्या अशा पद्धतीची मागणी केली आहे.
बघा, शेवटी असं आहे की त्यांच्या अनेक याचिका या सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहेत. नेहमी नेहमी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणारे विधानं हे त्यांच्याकडून होत असतात, इतर कोणाकडून ती होत नसतात. शेवटी न्यायव्यवस्थेचा मान हा ठेवायला लागतो आणि त्याच्यामुळे तो न्यायव्यवस्थेचा मान सर्वांनी ठेवावा अशी आमची सार्थ अशी अपेक्षा असते. आणि त्यांनी काय मागणी केली याच्यापेक्षा कुठलीही गोष्ट ही शेवटी पिटिशनच्या माध्यमातून न्यायालयाच्या समोर यायला लागते आणि ती आल्यानंतर त्याच्यावर विचार होतो आणि ते जर कायदेशीर मागणी असेल तर ती मान्यसुद्धा होते. केवळ त्यांची सत्ता गेली म्हणून लोकशाहीला काहीतरी म्हणणं किंवा चुकीचं चाललं आहे असं बोलणं हे मुळातच चुकीचं आहे. कारण ते स्वतः लोकशाही मानतात की नाही मला माहिती नाही, पण लोकशाही मानत असतील तर त्यांनी लोकमताचा आदर ठेवला पाहिजे. ते निर्धास्त राहिले, त्यांनी इलेक्शन सिरियसली घेतली नाही, कारण लोकसभेमध्ये त्यांना चांगलं यश मिळालेलं होतं आणि ते यश मिळाल्यामुळे ते झोपून राहिले. आमचं सरकार मात्र काम करत राहिलं, लोकांपर्यंत पोचत राहिलं, लोकांसाठी वेगवेगळ्या योजना, लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्या आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की योजना आणल्यानंतर त्याचा परिणाम जो लोकांवर झाला हे त्यांच्या ध्यानीमनीसुद्धा नव्हतं आणि त्याच्यामुळे त्या भ्रमात ते वावरले आणि त्याचा परिणाम हा त्यांना निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम भोगायला लागले.
बावनकुळे साहेब चौकूळ आंबोलीमध्ये राहिले होते. खरं तर तुम्ही केलेला कबुलाय तर गावकर प्रश्न सुटलाय, परंतु अजून त्याचं सातबाराचं वाटप केव्हा होईल, काय वाटतं तुम्हाला? त्या संदर्भात काय बोलणं झालंय का तुमचं?
जे गेळेचं वाटप आहे हे 15 ऑगस्टला करण्याचा आमचा विचार आहे, कारण गेळे छोटं गाव आहे, तिथली मोजणी झालेली आहे. आंबोली चौकूळची मोजणी झाल्याबरोबर त्याचे सातबारा तयार होतील आणि त्याचं वाटप होईल. परंतु लोकांचे म्हणणं असं आहे की वनक्षेत्र ज्या जमिनीला लागलेलं आहे त्या जमिनीचा आणि कबुलातदार सदरामध्ये असलेल्या जमिनीचं एका वेळेला वाटप व्हावं. तर या संदर्भात मी वनमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, महसूल मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि त्याच्या संदर्भातली जी केस आहे त्याचा निकाल आमच्यासारखा लागलेला आहे आणि त्याच्यामुळे चुकीने ही वनसंज्ञा लागलेली आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि ती वनसंज्ञा नाही आहे खरं तर 35 सेक्शनखाली एक्सेस लँड म्हणून त्याची नोंद झालेली होती, परंतु तो 35 सेक्शन हा ह्या जमिनीला लागू होत नाही. म्हणजे एकतर तो सरकारी जमिनीला लागू नसतो आणि ही जमीन संपूर्ण गावाची असल्यामुळे होल्डिंगची जी मर्यादा आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे बसतं आणि त्याच्यामुळे जो निकाल लागलेला आहे तो योग्य निकाल आहे. त्याची अंमलबजावणी शासनाकडून होण्यासाठी हा आता राज्य शासनाकडे निकाल गेलेला आहे आणि माझी खात्री आहे की या निकालामध्ये सुद्धा राज्य शासनाकडून आम्हाला न्याय मिळेल.
साहेब, काही कार्यकर्त्यांनी असं म्हटलंय की पुन्हा एकदा शिंदेनी मुख्यमंत्री व्हावं आणि त्या वक्तव्यावर उदय सामंत म्हणतात की पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली तर त्यात वावगं काय? आपल्याला वाटतं का पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले पाहिजे?
बघा, प्रत्येकालाच वाटतं की आपला नेता मुख्यमंत्री व्हावा, त्याच्यामध्ये गैर काय आहे असं बिलकुल नाही. परंतु ज्यावेळेला साहेब मुख्यमंत्री होते त्याला फडणवीस साहेबांनी सुद्धा उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलेलं होतं आणि चांगल्या तऱ्हेने ते त्यांच्या साथीला राहिले. आतासुद्धा हा निर्णय वरिष्ठांनी घ्यायचा असतो. जोपर्यंत मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत तर त्यांच्याबरोबर अतिशय चांगले संबंध हे एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत. त्याच्यामुळे राज्य चालवण्यामध्ये कुठलीही अडचण आहे असं बिलकुल नाही. ज्यावेळेला उद्या फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला केंद्रामध्ये जायचा तर त्यावेळेला कोण मुख्यमंत्री हा प्रश्न निर्माण होईल. तर आमचीसुद्धा इच्छा असते की केंद्रामध्ये फडणवीस साहेब गेले तर एकनाथ शिंदे साहेब पूर्वीप्रमाणे मुख्यमंत्री होतील अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याच्यामध्ये काही गैर आहे असं बिलकुल नाही. आपल्या नेत्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं वाटणं याच्यामध्ये काही गैर नाही, परंतु युतीचा धर्म पाळायला लागतो आणि त्याच्यामुळे युती म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. कोण मुख्यमंत्री आहे कोण उपमुख्यमंत्री आहे ह्याला फारसं महत्त्व न देता हे महायुतीचं राज्य आहे आणि फडणवीस साहेबसुद्धा आमचेच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये कुठलंही वाईट वाटत नाही की ते मुख्यमंत्री आहेत म्हणून. आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा.
भाई, भावनिक आणि श्रद्धेचा विषय असता तर एक वेळ चिकन आणि मटन दुकानं बंद ठेवली असती तर चालली असती. मात्र स्वतंत्र दिनी मटन चिकनची दुकानं बंद ठेवणं हे मला पटत नाही. एक प्रकारे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घरचा आहेर सरकारला दिला असं वाटतं.
बघा, हे काय जनरल हा निर्णय नाही, हा निर्णय काही महापालिकांनी घेतलेला निर्णय आहे. परंतु एक गोष्ट तुम्हाला ही सुद्धा विसरता येणार नाही की 15 ऑगस्ट आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आलेली आहे आणि त्याच्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी कोणी मांस मटण खातात असं बिलकुल नाही. त्याचासुद्धा आदर ह्या निमित्ताने झालेला आहे, याचा आपण आनंद व्यक्त केला पाहिजे.
भाई, राज्य सरकारने 30 जूनपर्यंत दोडामार्गमधील हत्ती आहेत ते हटवले जातील असं म्हटलं होतं. जवळपास बघायला तर जुलै ऑगस्ट आलं, अजूनपर्यंत त्या हत्तींची बंदोबस्त करण्यात आलेला आहे. दोडामार्गमध्ये ढोल बजाव आंदोलनाचा इशारा बाबुराव धुरे यांनी दिला. उद्या उद्या.
एक गोष्ट लक्षात घ्या की आपण नेहमीच पावसाळा हा जून महिन्यात चालू होतो, पण यंदाचं एक एक्सेप्शनल वर्ष असं आहे की अगदी एप्रिल एंडलाच पावसाळा सुरू झाला. म्हणजे एप्रिल मे पूर्ण पावसामध्ये गेले 1.5 महिना आणि त्याच्यामुळे कारवाई ही पावसामध्ये होऊ शकत नाही. वनताराची लोकंसुद्धा जी आली होती त्यांनी पाहणी केली, त्यांनी सांगितलेलं आहे की पाऊस कमी झाल्यानंतर याच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेता येईल. तर तो निर्णय पाऊस कमी झाल्यानंतरच घेता येईल. अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे पुढची कारवाई होऊ शकलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे.
भाई, नाशिक पालकमंत्रीपद जे आहे त्यामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू असताना आता त्याच्यामध्ये राष्ट्रवादीने उडी घेतली आहे. म्हणजे आता भुजबळ जे आहेत ते देखील त्यामध्ये सामील झाले, याकडे कसं बघता?
बघा, शेवटी पालकमंत्री कोण असावा हा अधिकार मुख्यमंत्री महोदयांचा आहे. शेवटी पूर्वीप्रमाणेच आमच्याकडे ते पद असावं अशी अपेक्षा व्यक्त केली तर ते चुकीचं नाही, कारण ते आमच्याकडे पद होतं. भुजबळ साहेब नाशिकचेच आहेत, त्याच्यामुळे त्यांची अपेक्षा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी कुंभमेळा होणार आहे आणि त्याच्यामुळे कुंभमेळ्याची जबाबदारी ही त्या ठिकाणी आपल्या महाजन साहेबांवर असल्यामुळे स्वाभाविकच त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे. आता ही कायमस्वरूपी दिली की तात्पुरती स्वरूपात दिली हे मुख्यमंत्र्यांना अधिक चांगलं माहिती असणार, परंतु महाजन साहेबांनी आतापर्यंतसुद्धा कुंभमेळ्याची जबाबदारी ही जबाबदारीने पार पाडलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा अनुभव लक्षात घेता त्यांना ती जबाबदारी देण्यात आलेली आहे.
त्यालाच अनुसरून म्हणजे आता आपण म्हणता की हा जो निर्णय आहे तो मुख्यमंत्री घेतील आणि अगदी दुपारी बावनकुळे साहेब देखील म्हणाले होते की मुख्यमंत्री ज्या ठिकाणी पाठवतील त्या ठिकाणी जाणं हे बंधनकारक असतं. मात्र आता छगन भुजबळ असं म्हणतायत की मी गोंदियाला जाणार नाही, जो झेंडावंदन आहे ते नाशिकचं मी करणार. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या जो निर्णय आहे त्याचा अनादर करताय असं वाटतं का तुम्हाला?
बघा, ते एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी कॉमेंट करणं योग्य नाही. शेवटी मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात आणि त्यांनी दिलेला निर्णय हा सर्वांनीच मानला पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी एक आहे. मी मंत्रिमंडळाचा सदस्य होतो, राज्यमंत्री होतो, कॅबिनेट मंत्री होतो. नेहमीच आम्हाला जे निर्णय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिले त्याचं त्याचं पालन आम्ही केलेलं आहे. मग मुख्यमंत्री पूर्वीच्या काळामध्ये ज्याला मी राज्यमंत्री होतो त्याला फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, ज्याला मी मंत्री होतो त्याला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळे त्यांनी दिलेले निर्णय हे आम्ही नेहमीच मानलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा एक महाराष्ट्राच्या परंपरेचा भाग आहे, तर त्या परंपरेचा मान सर्वांनीच ठेवावा.
मनोज जरांगे पाटील पुन्हा मराठा आरक्षणावर एल्गार उठवताना दिसत आहेत आणि ते म्हणतात की मी मुंबईला निघतोय, सरकारने याची दखल घ्यावी आणि मराठा आरक्षणाची पुन्हा त्यांनी आवाज उठवलेला आहे. कसं बघताय त्याकडे?
कसं आहे, मागणी तर मान्य झालेली आहे, अनेक लोक आज काम करतायत आणि त्याच्यामुळे ज्या लोकांना ही संधी मिळालेली आहे तर त्या लोकांच्या बाबतीतसुद्धा विचार केला पाहिजे. तर मला असं वाटतं की सगळं व्यवस्थित चाललं आहे तर त्यांनीसुद्धा थोडासा संयम राखणं आवश्यक आहे.
भाई, त्याच्यावर प्रश्न, ओबीसी आणि मराठामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न फडणवीस करतायत असा त्याने थेट आरोप केला आणि त्याने असं म्हटलं की गोव्याच्या अधिवेशनामध्ये ओबीसीच्या फडणवीस गेले होते आणि एक वेगळा कॉन्ट्रोवर्सी त्याने एक यावर वक्तव्य केलेलं आहे.
नाही बघा, फडणवीस साहेबांच्या कारकिर्दीमध्येच मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय झालेला होता आणि आता केलेला निर्णय हा काळाच्या कसोटीवर उतरेल याची आम्हाला खात्री आहे आणि त्या निर्णयाचा लाभ आज मराठा समाजाला होतो आहे आणि त्याच्यामुळे हा तसाच तो लाभ त्यांना मिळत राहावा अशी आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे.
Thank you.